Shrirampur Marathi पत्रकार संघातर्फे पत्रकार दिन अत्यंत उत्साहात आणि दिमाखात साजरा करण्यात आला. श्रीरामपूर नगर परिषदेच्या आगाशे सभागृहामध्ये आयोजित या कार्यक्रमात पत्रकारिता क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. यावेळी प्रशासकीय अधिकारी आणि मान्यवरांनी पत्रकार संघाच्या उपक्रमाचे भरभरून कौतुक केले. या कार्यक्रमात पत्रकारितेमध्ये दीर्घकाळ आणि विशेष योगदान दिल्याबद्दल ज्येष्ठ पत्रकार पद्माकर शिंपी सर, रमेशजी कोठारी आणि रमणअण्णा मोथा यांचा विशेष गौरव करण्यात आला. तसेच दैनिक जनता आवाजचे विवेकजी लोहकणे आणि इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये दमदार कामगिरी करणारे जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीचे युवा पत्रकार जयेश सावंत यांना पत्रकारिता पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यासोबतच बाळशास्त्री जांभेकर पुरस्कार मिळाल्याबद्दल राज्य अधिस्वीकृती समितीचे सदस्य व दैनिक स्नेहप्रकाशचे संपादक प्रकाशजी कुलथे आणि दैनिक प्रभातचे प्रतिनिधी नितीन चित्ते यांचाही मान्यवरांच्या हस्ते यथोचित सत्कार करण्यात आला. विशेष म्हणजे पत्रकारांच्या या कार्यक्रमास अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे, तहसीलदार मिलिंदकुमार वाघ, नगरपालिकेचे मुख्याधिकारी मच्छिंद्र घोलप आदी अधिकाऱ्यांनी विशेष उपस्थिती दर्शविली. विविध मान्यवरांसह पत्रकार दिनाच्या या कार्यक्रमास श्रीरामपूर पत्रकार संघाचे अध्यक्ष अशोकराव गाडेकर, ज्येष्ठ पत्रकार मारुतराव राशीनकर, भास्करराव घंडागळे, नागेशभाई सावंत, ॲडव्होकेट बाळासाहेब देशमुख, डॉक्टर रवींद्र कुटे यांसारखे अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात उपस्थित सर्व मान्यवरांनी मराठी पत्रकार संघाच्या या स्तुत्य उपक्रमाचे कौतुक करत पाठीवर शाबासकीची थाप दिली.
मध्ये काम करणारे, प्रसिद्धी माध्यमामध्ये काम करणारे प्रतिनिधी आहेत, त्यांचा हा एक स्नेह मेळावा. जाता जाता आपल्या सर्वांच्या वतीनं दैनिक स्नेहप्रकाशचे संपादक प्रकाश कुलते यांना जो काही दर्पण पुरस्कार मिळाला त्याबद्दल आपल्या सर्वांच्या वतीनं आणि माझ्या व्यक्तिगत वतीने त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो आणि माझं मनोगत पूर्ण करतो. धन्यवाद.
निरीक्षक आदरणीय सोमनाथजी वाकचौरे साहेब, श्रीरामपूरचे तहसीलदार आदरणीय मिलिंद कुमार वाघ साहेब, श्रीरामपूर शहराची धुरा सांभाळणारे आपले सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय मच्छिंद्र घोलप साहेब मुख्याधिकारी, तसेच ज्येष्ठ पत्रकार रमेश कोठारी सर, आदरणीय बाळासाहेब.
मग आपण आपल्या पद्धतीने लिखाण करतो. आपण पत्रकारांनी एकमेकांमध्ये स्पर्धा केली पाहिजे.
ती लिखाणाची स्पर्धा केली पाहिजे की मी चांगलं एखादी बातमी माझ्याकडे आली ती मी चांगली कशी लिहू शकतो, समाज मनावर त्याचा चांगला परिणाम कसा होऊ शकतो, अशा पद्धतीने जर त्यांनी लिखाण केलं तर या श्रीरामपूर शहरामध्ये आणि परिसरामध्ये जसा पूर्वी एक 40 वर्षापूर्वी आपल्या पत्रकारितेचा दबदबा होता, असा दबदबा कायमस्वरूपी या ठिकाणी राहील अशी मला आपल्याकडून सर्वांकडून आशा आहे, अपेक्षा आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुण्याईने एका अतिशय प्रगल्भ अशा लोकशाही व्यवस्थेत काम करतो आणि लोकशाही व्यवस्थेत लोकप्रतिनिधी, लोकांचं प्रतिनिधित्व हे आपण सर्वांनी अगदी प्रगल्भपणे मान्य केलेलं आहे. परंतु तेच नव्हते, काम अधिकारी म्हणून करावं लागत होतं. आणि मग अशा वेळेस तुमच्यासारख्या ज्येष्ठ मंडळींचा, खरं तर समाजात घटना घडत असतात, ती बातमी होते, पण त्या बातमीच्या पाठीमागची जी बातमी आहे ती समजून घेण्याची क्षमता, कुवत, बुद्धिमत्ता ही तुमच्या.
म्हणून आपण पत्रकारांनी पत्रकाराला पत्रकार म्हणून सामावून घेणं ही आजच्या काळाची गरज निर्माण झालेली आहे. ग्रामीण पत्रकार वेगळे, शहरी पत्रकार वेगळे, इलेक्ट्रॉनिक मीडियाचे पत्रकार वेगळे, प्रिंट मीडियाचे पत्रकार वेगळे, हे भेद आपण पुसट केले पाहिजे आणि कालांतराने ते खोडून टाकले पाहिजे, ते मिटवले पाहिजे, असं आवाहन या निमित्ताने मी आपल्या सर्वांना करतो. खरं म्हणजे आपण वारंवार एकमेकांना भेटलं पाहिजे, बोललं पाहिजे. सुरुवातीच्या वेळेत ज्यावेळेला अधिकारी मंडळी कामात व्यस्त होती आणि त्यांना इकडे यायला उशीर झाला, त्यावेळेला आपण सगळीजण एकमेकांकडे प्रश्नार्थक नजरेने पाहत होतो. मला आश्चर्य वाटलं की कधी न भेटणारे पत्रकार एकत्र आले, वेळ अपुरा पडला पाहिजे चर्चेत.
पत्रकार दिनाचा हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संघाचे संस्थापक अध्यक्ष प्रदीप पाटील अहेर, अध्यक्ष महेश रक्टाटे, उपाध्यक्ष सलीम खान पठाण, सचिव सचिन उघडे यांच्यासह मयूर पांडे, नितीन चित्ते, मधुकर माळवे, अमोल कदम, दीपक कदम, स्वप्नील सोनार, सागर दोंदे, सुहास बेटकर आणि सुधीर लोळगे यांनी विशेष परिश्रम घेतले. याविषयी SNews Marathi वाहिनीने घेतलेला आढावा.